साड्या दिल्या, फाटक्या साड्या, पण फोटो ह्यांच्या नव्यामध्ये. आता सांगा मला, एवढे बी सत्तेसाठी हापापलेले, प्रसिद्धीसाठी हापापलेले, टॉयलेटवर बी फोटो ह्यांची, शाळेच्या भिंतीवर बी फोटो ह्यांची, बसवर बी फोटो ह्यांची, पेट्रोल पंपावर बी फोटो ह्यांची, गॅस एजन्सीवर फोटो ह्यांची, टीव्ही लावला तरी हेच, पेपर वाटला तरी हेच. आता निवडणूक असताना सुद्धा पेपरला मामा रोज एवढा जाहिराती. म्हणजे हे बेचैन आत्मा आहेत, त्यांना कळून चुकलंय की ह्या वेळेस आपल्याला धोक्याची घंटा आहे. त्याच्यामुळे वाटेल ते करा, ना खाएंगे ना खाने देंगे, लेकिन ये अकेले डकार देंगे, अशी परिस्थिती. सगळे माझे झाले. भर अब्दुल्ला गोड थैली में कोणाला काय देणं घेणं. आता निवडणुकीमध्ये जानकर साहेब आले, ते म्हणले मी तर काय स्टेशनवर झोपतो, हेच करतो, रोज माल त्याला 15 कोटी रुपये, रोज ह्याला 500, त्याला लाख, त्याला 5 लाख, याला 10 लाख, चालूच आहे. माल आला कुठून? ही भारतीय जनता पार्टीनं तुडमे मामा आपापसामध्ये लावलेलं हे षडयंत्र आहे. इथं ह्या सगळ्या पापाची कारणीभूत भाजप आहे. आज मला सांगा, अनेक वर्षानुवर्ष आपण एका एका गावामध्ये सगळ्या समाजाचे लोक सुखा समाधानानं गुणा गोविंदानं नांदतात, पण भारतीय जनता पार्टीने ह्या ठिकाणी समाजामध्ये तेढ लावण्याचं काम केलंय. आपल्या जिल्ह्यामध्ये तर या Parbhani लोकसभा मतदारसंघामध्ये असं विष पेरलंय की आम्ही दुसऱ्याकडे तोंड बघायला तयार नाही, अशी परिस्थिती गावागावात आज झालेली आहे. काय दिलं सांगा मी तुम्ही? धनगर समाजानं सांगा की आम्हाला एसटी आरक्षण का दिलं नाही? सरकार तुमचे खाली बी आहे, वरी बी आहे, का देत नाही आरक्षण? का जानकर साहेबच्या आरक्षणावर बोलत नाहीत? आधी शरद पवार साहेबाकडे गेले, शरद पवार साहेबांना उमेदवारी जाहीर केली की लगेच तिकडे बोलायला आले की तिकडं. अरे तुमची निष्ठा कुठे ठेवाय का जागी?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.